धनवान मदकनगर परिसरातील वाघमोडे वस्ती असलेल्या या शौचालयाच्या ठिकाणी आलेलो आहोत. कालच केलेलं होतं, मात्र झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकारी जाग येत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे या ठिकाणचे नागरिक पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतंय. माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्यक्षेत्रातील वाघमोडे वस्ती नजीक असलेल्या या शौचालयाच्या ठिकाणी आपण आज पुन्हा आलेलो आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, माळेगाव हे राज्याचे ज्येष्ठ नेते, देशाला दिशा देणारं नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या शरदचंद्रजी पवार साहेबांचं गाव आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं विशेष लक्ष असलेलं हे गाव आहे. मात्र अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना आक्रमक पवित्रा या ठिकाणी घ्यावा लागतोय. आज पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आलेलो आहोत. कालच आपण या ठिकाणचं लाईव्ह सेशन केलं होतं, मात्र त्याचा अधिकाऱ्यांवरती कुठलाही परिणाम झालेला दिसत नाही. थोड्या वेळापूर्वी रोहिदास नगर या ठिकाणी केलेल्या लाईव्ह सेशनचा मात्र दखल घेत त्यांनी त्या ठिकाणी तातडीनं धाव घेत स्वच्छतेचं काम हाती घेतलेलं आहे. मात्र या ठिकाणी शौचालयाचा जो विषय आहे तो आता कुठेतरी ऐरणीवर येताना पाहावयास मिळतोय. या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊन नेमकं काय प्रकार आहे आणि काय कालची आणि आजची परिस्थिती काय आहे. काय सांगाल, काय परिस्थिती आतली ती दाखवून द्या जरा, पाहू द्या जनतेला की नेमकं काय चाललंय माळेगावात.
आत सर्व धाव.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पाठीमागील भागातली ही अवस्था आहे. काल लाईव्ह सेशन झालं होतं याच ठिकाणचं, मात्र अधिकाऱ्यांपर्यंत संदेश जाऊन देखील अधिकारी हललेले नाहीत. त्यामुळे स्थानिक नागरिकांमधून अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत का असं बोललं जातंय, त्यांच्यातून तशा प्रतिक्रिया येत आहेत. या ठिकाणी पाहू शकता, या जुन्या शौचालयाला मुलामा लावून लिपापोती करून त्याला कलर करून नवीन करण्याचा रंग देण्यात आलेला आहे. लाखो रुपयांचा निधी काढण्यात आलेला आहे. वरती टाकी बसवण्यात आली आहे, मात्र टाकीमध्ये आज तागायत पाणी पडलं नसल्याचा माहिती या ठिकाणच्या नागरिकांमधून मिळते. या ठिकाणची अवस्था अशी आहे. आपल्या सोबत आहेत संतोष वाघमोडे, सामाजिक कार्यकर्ते. या ठिकाणी ते स्वतः इथली परिस्थिती दाखवत आहेत. आतमध्ये कॉक आहे, परंतु त्याला पाणी येत नसल्याचं चित्र आहे. अत्यंत दयनीय अवस्था, पाण्याअभावी हे सर्व चित्र या ठिकाणी आहे आणि स्वच्छतेअभावी हा सगळा प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही परिस्थिती आहे.
माझी मेंबरच्या घरी 2-2 तास.
नागरिक या ठिकाणी आक्रमक आहेत. आज ते आक्रमक पवित्रात असून नगरपंचायतीच्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याच्या मानसिकतेत आहेत. आज सोपान काका महाराजांची पालखी या ठिकाणी माळेगावमध्ये आलेली आहे, येणार आहे. त्याचबरोबर काल या ठिकाणी गोरोबा काकांची पालखी होती, मात्र इथल्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाचा कळस या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. या ठिकाणच्या नागरिक आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या नेमक्या आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, ही जी सध्याची इथली परिस्थिती आहे, सध्याची इथली जी परिस्थिती आहे, काय सांगाल?
अहो, ही स्वच्छता झाली पाहिजे, नाही तर आम्ही तिथं मोर्चा आणू, गाढव मेंढर सगळी आणून ठेवू नगरपंचायती समोर. आमच्या गाया म्हशी आणून ठेवू. आम्हाला गटार नाही, आम्हाला संडास चांगलं नाही, रस्ता चांगला नाही, कुठं काहीच नाही आम्हाला. आणि नुसतं आमच्याकडनं घरपट्टीला गाडी फिरती, 50 वेळा येतात, बंद करतो तुमचं पाणी कनेक्शन, बंद करतो तुमचं घरपट्टीची लाईट बंद करतो. लगेच काही ते कटिंग करा येतात, लाईट बिल नाही भरलं 4-8 दिवस तर. फुकट द्यायचे का आम्हाला लाईट? आम्ही पैसे देतोच ना, आज ना उद्या देणारच आहे पैसे, चुकलेले नाहीत आम्हाला पैसे ते.
कालच या ठिकाणी आम्ही आलो होतो, या ठिकाणची पाहणी केली आहे, अधिकारी वर्गापर्यंत देखील तो संदेश पोहोचला आहे, मात्र अधिकारी हलताना दिसत नाहीत. काय सांगाल या अधिकाऱ्यांना?
आम्ही मोर्चा काढून तिथं बसू, अधिकाऱ्याला बाहेर निघून देणार नाही आम्ही. गावात बसताय, शासकीय पगार घेताय आणि इकडे काय करताय आमची कामं? काय करत नाही तुम्ही काम?
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत, संतोष वाघमोडे. काय सांगाल, हे जे चित्र आहे यासाठी अनेक दिवसा वर्षांपासून रामभाऊ वाघमोडे संघर्ष करताना दिसत आहेत. तात्पुरती डागडुजी होते, तात्पुरतं काम होताना दिसतंय, मात्र मात्र प्रॉपर असा इलाज या ठिकाणी होताना दिसत नाही. काय सांगाल?
अहो, हे गेंड्याचं कातळ पांघरलेलं प्रशासन आणि त्या प्रशासनाचे अधिकारी लोंढे, म्हणजे गेंड्याचं कातळ पांघरलेले हे लोंढे साहेब, त्यांना आज 4 दिवस झाले आमचे रामनाना इथे दाखवतात वास्तव परिस्थिती. अख्ख्या आज तहसीलदार साहेबांनी या पालखीच्या पार्श्वभूमीवरती स्वच्छतेचं सगळीकडे सांगितलं होतं, स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली, ते आदेश होते, परंतु त्या आदेशाला केराची टोपली धावतात, कारण ह्यांना काय त्या केराचं आणि स्वच्छतेचं काय देणं घेणंच नाही. आज आता आपण प्रत्यक्ष या ठिकाणी बघितलं, पाणी नाही, आतमध्ये महिला तसाच आहे, कर्मचारी काय झोपा काढतात का? का फुकट पगार घेतात? आम्ही काय टॅक्सेस भरत नाही का? माझा हा सवाल आहे त्यांना. आणि त्यांच्याच्याने जर हा निघत नसेल, स्वच्छता होत नसेल, हा महिला निघत नसेल, तर आम्हाला महिला फेको सारखं आंदोलन त्यांच्या ऑफिस समोर करणं भाग पडेल. याची दखल घ्या लोंढे साहेब. तुम्हाला शेवटची आणि शेवटचीच वॉर्निंग आहे. जर 2 दिवसामध्ये जर नाही झालं तर उग्र असं आंदोलन आता बापूंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तिथे गाढवती आणू, शेळ्या मेंढ्या आणू, महिला फेको आंदोलन करू. चाललंय काय? का इथं काय नागरिकांना काय तुम्हाला सेवा सुविधा द्यायच्यात का नाही? का झोपलाय तुम्ही? झोपला असेल तुमच्या तर ढोल वाजवून आम्हाला तुम्हाला उठवावं लागेल. आणि जर तसं नसेल तर हे असले निकृष्ट काम चुकार अधिकाऱ्याची बदली करावं म्हणून आम्हाला प्रासंगिक उपोषण करणं भाग पडेल.
नागरिक काय बोलत नाही म्हणून याची काय दखल घेत नाही काय तुम्ही? आज किती दिवस झाले लाईटी नाहीत, लाईटीचा प्रश्न किती आहे दिसतोय का ना तुम्हाला? का झोपेतनं सोंग केलंय का काय? एक वेळ झोपेतल्याला उठवा येतं पण सोंग केलेला उठवा येत नाही, पण त्याला उठवायचा कसा आहे आम्हाला चांगलं माहिती. या 2 दिवसामध्ये जर नाही दखल घेतली, याची लाईट नाही बसली, स्ट्रीट लाईट नाही कुठे लाईट लागली आणि जरा हे नाही झालं तर उग्र आंदोलन माळेगावच्या वतीने, समस्त माळेगावकरांच्या वतीने आंदोलन करून आज देशाचे राज्याचं नेतृत्व अजितदादा कोटीच्या कोटीमध्ये रुपयाचा निधी देतात तुम्हाला, त्या निधीवरती पाणी करायला आमचं आज तिथं प्रशासन पाणी करण्याकरता या ठिकाणी नगरसेवक नसल्यामुळे याचा फायदा उठवता का काय तुम्ही? काय का नाही काय, आम्ही काय झोपलो काय? परंतु आज तुम्हाला शेवटची वॉर्निंग आहे, जर 2 दिवसामध्ये याची दखल नाही घेतली तर आम्हाला आंदोलन करायला लावू नका. आणि आंदोलन आमचं असं असेल की कधी न पाहिलेलं असेल, अख्खा महाराष्ट्र बघायला आंदोलन काय आहे ते.
या ठिकाणी अधिकारी झोपलेले आहेत हे स्पष्ट होताना दिसतच आहे.
हा,
मात्र आपण अजितदादांचं नाव घेतलं, आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी जवळपास 500 कोटीचा निधी या माळेगाव नगरपंचायतीसाठी दिलेला आहे. मात्र अधिकाऱ्यांचा ढिसाळ कारभार समोर दिसतोय. पण सर्वात महत्वाचं म्हणजे आज स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे माळेगावमध्ये येणार आहेत. माळेगावात राजहंस चौक ते माळेगाव सहकारी साखर कारखाना पर्यंत त्यांची रॅली निघणार आहे. अशा परिस्थितीमध्ये देखील कुठेही स्वच्छतेचं चित्र दिसत नाही. त्यापुढे जाऊन आज सोपानकाका महाराजांची पालखी या माळेगावमध्ये येणार आहे. आज वारकरी घरोघरी जेवण्यासाठी येत असतो, लोक आनंदाने आणत असतात, त्यांना या घाणीतूनच मार्ग काढत यावं लागणार.
100% ह्याला केवळ आणि केवळ गेंड्याचं कातड पांघरलेला अधिकारी आहे, दुसरं कोणच म्हणता येणार नाही. काय अधिकाऱ्यांना दिसत नाही का? तुमचं काय लाव बघितलं नाही का त्यांनी? सगळं बाकीचं पटापटा होतं, इथलं काय त्यांना झोपलेत कधी? त्यांना कळत नाही का काय? हा, आज तुम्हाला शासनाने वॉर्निंग दिली, सगळे स्वच्छता करा, सगळं करा. हे आहे का इथं आता पाणी आहे का? ह्याला संडास साफ केलंय का? आता दिंडी यायची थोड्या वेळाने, इथं कुठं त्यांना न्यायचं संडासला? आणू का नगरपंचायतच्या ऑफिसमध्ये त्यांच्या केबीच्या बाजूला? काय चाललंय काय साहेब? लाईटी नाही तिथं. आता चला तुम्हाला आता 10 दिवसात दिसणार नाही, संध्याकाळी तुम्हाला एक दिवस सगळ्या लाईटी दाखवतो.
आपण म्हणताय नगरपंचायतच्या बाजूला आणू का? नगरपंचायतच्या बाजूची परवाच आपण व्हिडिओ केले आहे.
ती तरी गेले का नाही बघा.
त्यांना स्वतःच्या बुडाखालचं जे आहे ते साफ करता येईना, ते गाव काय साफ करणार आहेत?
मग असले निकृष्ट अधिकारी बदली करावा म्हणून आम्ही उग्र आंदोलन करू.
अहो, हे असं बातम्या द्यायचं झालं ना तर ती दखल बी घेत नाही.
ही वॉर्निंग आमची.
युट्यूब वर पाठवायचं म्हणलं काय, ते बोगस असतं, अमकं असतं असं म्हणतात. आणि मग वस्तुस्थिती बघा की हे काही मीडियावाले देतात, हे काय चुकीचं देतात का? पण त्यांचं लक्षात घेणार नाही, तेवढं पुरतं दाखवतात. म्हणजे आम्हाला कोणाच्या विरोधात बोलत आहे, वस्तुस्थिती काय आहे बघा ना. इथं मात्र बोर्ड लावलेला असतो, स्वच्छ अभियान स्वच्छ अभियान, आणि तेच सगळं त्या झाडामध्येच लपून गेले. पण त्या दाखवायचं काय? मीडियाचं बोलणं खोटं असतं.
काय सांगाल?
बर का साहेब, इथं मला फक्त ही कचरा बिचरा टाकणारी कोण नाही पाहिजे. तुम्ही प्रत्येकाला वॉर्निंग द्या. इथं वस्तीतली सगळी लोक आहेत का ना आमच्या इथली, ते फक्त वस्तीतलं त्यांनी आपापल्या घरी टाकायचा, नाही तर कुठे टाकायचा? होय सतीश, इथं अजिबात नाही.
इथे की नगरपंचायतीची
नगरपंचायतीच्या नियोजनाचा कुठेतरी अभाव दिसतोय. काय सांगाल, हे जे या ठिकाणी कचरा पडतोय, आज नगरपंचायतीने कचरा गोळा करण्यासाठी ठेका दिलेला आहे, या ठिकाणी गाड्या वगैरे येतात का?
माग पाय भरल महत्वाचं.
गाडी येतच नाही.
अहो, इथं रोज गाड्या येतात, नुसत्या गाडी संदेश देतात, स्वच्छता, सुंदर शहर, स्वच्छ शहर, नुसता दिखावा आहे दिखावा.
रेकॉर्डिंग लावतात गाणी वाजवत.
ही वास्तव तुम्ही लावताय. झटक्याचं खरंच अभिनंदन, खरंच आभार मानतोय मी, कारण जे नग्न वास्तव आहे ना ते तुम्ही लावताय.
पुढं नको जाऊ, तिथनं बोल, पुढं नको जाऊ.
जे नग्न वास्तव आहे आता इथं सुद्धा सगळी गाणं या, तुम्ही नग्न वास्तव लावताय. पहिल्यांदा झटक्याचं अभिनंदन, कारण तुम्हीच खरं न्याय देऊ शकता. हा लोकशाहीचा स्तंभ आहे आणि ह्याचा सार्थ आम्हाला अभिमान आहे. तुमच्या जर आज या मीडियाच्या माध्यमातून यांनी दखल नाही घेतली, प्रशासनाने अगदी तहसीलदार साहेबांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, प्रसंगी अजितदादापर्यंत जाऊ द्या व्हिडिओ. जर यांनी दखल नाही घेतली तर महिला फेकोच आंदोलन होणार.
आपण नगरपंचायतीला 2 दिवसाचं आपण नगरपंचायतीला
सगळ्याला
2 दिवसाचं नाही, आजच आज कार्यक्रम आहे.
अल्टिमेटम
आज मला सांगा, जी येणार आहेत सोपान काकाजी, जी वारकरी येणार आहेत, ते टॉयलेटला कुठं काय, ते शिवच्या घरी का तहसीलदारच्या घरी जाणार का प्रांतांच्या घरी जाणार?
येतील ना.
अरे ह्यांना लाज वाटली पाहिजे. तिसरी बाईट ही पुरंदर पुरंदर चॅनेलचे झटकेचे फुकटचा पगार खाऊन लाज वाटते का त्यांना?
निषेध निषेध
लाज पाहिजे थोडीशी. हे जे फंड्स येतात,
डांबरीकरण केलं आणि डांबरीकरण साईड पट्टी नाही.
हे जे फंड्स येतात, ह्या फंडचा उपयोग काय पैसे खाण्यासाठी करतात का? हजार वेळा सांगितलं, ईदभर खांदायचं आणि 2.5 फुटाचं बिल घ्यायचं. पैसे कमावण्याशिवाय ह्या बाडव्यांचा अजिबात धंदा नाही.
आपण आजच अल्टिमेटम देत आहात, नेमकं काय स्वरूप राहणार आहे?
नाही झालं तर ही सर्वजण भरून, बापू बरोबर आहे, हा सर्व भरायचं आणि ग्राम नगरपंचायतीच्या पुढं काय मत आहे सर्वांचं?
बरोबर आहे, बरोबर.
सर्वांनी हात वर का? कोण कोण आहेत बरोबर?
हा.
हात वर करा.
सगळे आम्ही बरोबर. महिला फेको आंदोलन सगळी पंचायत नगरपंचायत नगरपंचायत दारात, नगरपंचायत दारात, हा.
जर यांनी आज दखल नाही घेतली तर ही सर्व बकेटमध्ये भरून नगरपंचायतीच्या पुढे टाकणार, एवढं लक्षात ठेवा बर का. तांबे सरकार, रामभाऊ वाघमोड्यांचा शब्द आहे, जर नाही टाकलं तर माळेगाव कारखान्यातली जनता इतकी सुज्ञ आहे की तुमचं सर्व आबरूचं खोबरं केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी तुम्हाला आव्हान देतो. तिसरी बाईट असताना लाईव्ह तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, तुम्ही तरी थोडस राखा आणि त्या शिवला सांगा. शिवला जर असं वाटत असेल प्रांतांपासून तहसीलदारपासून मी जर मोठा आहे तर त्याच्यासारखा महामूर्ख ह्या जगात कोण नसेल, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि मी थांबतो.
या ठिकाणी नागरिकांच्या पोटतिडकीच्या भावना व्यक्त होताना दिसत आहेत.
माहिती द्या, माहिती.
नगरपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिक आज व्यथित झालेले या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. अक्षरशः नागरिकांना तीव्र आंदोलनाची भाषा वापरावी लागत आहे. नगरपंचायत कार्यालयासमोर या ठिकाणचा राडारोडा उचलून टाकण्याची भाषा वापरावी लागत आहे. त्याला सर्वस्वी नगरपंचायतच जबाबदार असे आहे, नगरपंचायतीचे अधिकारी जबाबदार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आज माळेगावात सोपान काका महाराजांची पालखी येते. काल या ठिकाणी गोरोबा काकांची पालखी होती, याच ठिकाणी होती, याच माळेगावच्या शिवनगर परिसरामध्ये होती. कालच आपण पाहिलं वारकऱ्यांना शौचालयाला जाण्यासाठी जागा नव्हती. या ठिकाणी वारकरी स्वतः आतमध्ये जाऊन आले, त्यांनी आल्यानंतर प्रतिक्रिया देखील दिलेल्या आहेत. मात्र तरी देखील नगरपंचायतीच्या गेंडाचे कातडी पांघरून बसलेल्या अधिकाऱ्यांना घाम फुटलेला नाही. त्यामुळे या ठिकाणचे नागरिक कुठेतरी उग्र स्वरूपात दिसत आहेत. नगरपंचायतीचा निषेध करताना या ठिकाणी नागरिक आपल्याला पाहावयास मिळत आहेत. त्यांच्या निषेधाचं स्वरूपही देखील
नगरपंचायतीचा निषेध असो, नगरपंचायतीचा अधिकाऱ्याच्या नावाने, ओ बाबा बाबा, अधिकाऱ्याच्या नावाने, ओ बाबा बाबा, शिवच्या नावाने, शिवच्या नावाने.
निषेध असो.
या ठिकाणी नागरिक तीव्र हे आंदोलन तीव्र रूप घेणार की काय अशी परिस्थिती आहे. नागरिकांमधून संतोष व्यक्त होताना, असंतोष व्यक्त होताना दिसतोय. त्यामुळे नगरपंचायतीने तात्काळ याची स्वच्छता करावी अशीच मागणी या नागरिकांमधून होताना दिसते. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणच्या शिवनगर परिसरातून माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पाठीमागील भागात आपण आहोत. अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे या ठिकाणचे नागरिक संतप्त झालेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा गड हा गड आहे. मात्र या ठिकाणी करोडो रुपयांचा निधी या नगरपंचायत अधिकाऱ्यांच्या हाती असून देखील, पोचलेला असताना देखील, लाखो रुपयांची वसुली होत असताना देखील त्यांचं या स्वच्छतेकडे लक्ष नाही. कालच या ठिकाणच्या नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या होत्या आणि सोपान काकांची पालखी येण्यापूर्वी या ठिकाणी स्वच्छता करावी, केली जावी अशी मागणी केली होती. मात्र सोपान काकांची पालखी येण्याकरिता काही तासच अवघे उरलेले आहेत. मात्र या ठिकाणी कसल्याही प्रकारची स्वच्छता करण्यात आलेली नाही. त्यामुळे या ठिकाणच्या संतप्त नागरिकांनी या ठिकाणचा राडा रोडा उचलून नगरपंचायत कार्यालयासमोर टाकणार असल्याचा इशारा दिलाय. त्याचबरोबर त्या नगरपंचायत अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा आणि नगरपंचायत एकंदरच नगरपंचायत कार्यालयाचा निषेध करताना ते या ठिकाणी दिसत आहेत.
बोंबमारो आंदोलन झालं.
या ठिकाणी बोंब मारो आंदोलन करत त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे.
आपण बोललात की आजच आपण आंदोलन करणार आहात, तीव्र आंदोलनाचं स्वरूप तीव्र असणार आहे असे आपलं सांगणं आहे.
रीतसर पत्रव्यवहार करून
नेमकं स्वरूप काय असणार आहे आणि किती वेळाचा अल्टिमेटम आपण त्यांना दिलेलं आहे?
पत्रव्यवहार करून करू.
फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, जर 2 तासात जर ह्यांनी दखल नाही घेतली तर एक बकेट नेऊन नगरपंचायतीच्या पुढे आम्ही टाकणार आहे.
जर 2 तासामध्ये या ठिकाणचा राडा रोडा निघाला नाही तर 2 तासानंतर या ठिकाणचा एक बकेटभर उचलून नगरपंचायत कार्यालयासमोर टाकण्यात येईल असा इशारा या ठिकाणच्या नागरिकांनी दिलेला आहे. सदरचं आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं जरी असलं तरी आंदोलन हे आंदोलन आहे, मात्र त्याची दखल नगरपंचायत कार्यालयाने घेऊन तात्काळ या ठिकाणची साफसफाई करावी, टॉयलेटची स्वच्छता करावी अशी मागणी या नागरिकांची आहे. कारण या ठिकाणी सोपान काका महाराजांची पालखी आल्यानंतर दिंड्या येत असतात, जेवणासाठी नागरिक संतांना घरी आणतात, वारकऱ्यांना घरी आणत असतात. मात्र अखंड महाराष्ट्रात पालख्यांचं स्वागत हे जल्लोषात होत असताना माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीमध्ये मात्र अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे, कर्मचाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे कुठेतरी पालख्यांच्या या स्वागताला गालबोट लागत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळतंय. सर्वात महत्वाचं, आता काही तासाचा अवधी केवळ या वाघमोडे वस्ती नजीक असलेल्या शौचालय साफ करण्यासाठी नागरिकांनी दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काही तासात नेमकं काय घडतंय ते पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. तोपर्यंत आमच्याशी सोबत राहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
अच्छा.